पुणे येथील सिंहगड रोड येथे असलेल्या नवरत्न फाऊंडेशन अंतर्गत नवरत्न ओल्डेज होमचा 1 एप्रिल या दिवशी ७वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्या फाउंडेशन ८व्या वर्षात पदार्पण केले. पुणे सिंहगड रोड येथे असलेल्या नवरत्न फाउंडेशनमध्ये विविध संगीत, नाटक, गप्पागोष्टी व मनोरंजनाचे कार्यक्रम घेण्यात आले आणि 700 दिव्यांचे दीप प्रज्वलन केले. यामध्ये असलेल्या आजी आजोबांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. वर्धापन दिनानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती उपस्थित होते. मनोहर कोलते, डॉ. राजेंद्र भवाळकर, डॉ. दीपक पाठक, एडवोकेट अभिजीत पिंगळे, नंदिनी बांदल, शोभा बल्लाळ, छायाताई भगत, प्रज्ञा कांबळे, सोनालीताई, रेखाताई, स्वातीताई, डिंपल इंगळे, एस. एस. सावंत सर, अनिल घोडे, उदय कुलकर्णी, सुरवेश जोशी, वसीम सर, मोहित सर, पराग शिळीमकर, आप्पा घोरपडे, उमेश महाडिक, संतोष मस्के, रमेश चव्हाण, विजय जगदाळे, सकाळ पत्रकार विठ्ठल तांबे, सुप्रिया शिळीमकर आणि संगीत कार्यक्रम नियोजन सोनल गोडबोले, मधुर कुलकर्णी, श्रद्धा जहागीरदार, सुहासिनी कंजारकर, नितीन कुलकर्णी, डॉ. सुधाकर देशपांडे, महेश कोकजे, मिलिंद कुरसाळे व रोटरी क्लब ऑफ पुणे मिड ईस्टचे अध्यक्ष Ambalal Oswal, Dr. Anand K, Giants group of Pune मेनचे पदाधिकारी आदी मान्यवर उपस्थित होते. अशा वृद्धाश्रमांना वृद्धाश्रम न म्हणता ज्येष्ठाश्रम असे म्हणावे, असे आवाहन रोटरी क्लबचे माजी अध्यक्ष डॉ. राजेंद्र भवाळकर यांनी केले. निरनिराळ्या वृद्धाश्रमात अडल्ट डायपरची कमतरता असते. त्यामुळे वस्तुरूपात देणगी देताना असे अडल्ट डायपर भेटवस्तू म्हणून द्यावेत. आजी आजोबांना वेळ द्यावा, प्रेम, माया, जिव्हाळा, आपुलकी या भावनिक गोष्टी या आजी आजोबांना देण्यासाठी समाजभान राखून नागरिकांनी सहभागी व्हावे, असे आवाहन या वृद्धाश्रमाचे मानद सल्लागार डॉ. राजेंद्र भवाळकर यांनी याप्रसंगी व्यक्त केले. आयोजक रोहन राकडे व मंगेश कडू, सुरेखा जागडे यांनी सर्वांचे आभार मानले.
मी मनोहर कोलते.
MSCBतून रिटायर झालो, परंतु माझं दादा कोंडके फाउंडेशनचा मी अध्यक्ष आहे, ज्ञान फाउंडेशनचा अध्यक्ष आहे आणि इथल्या नवरत्न ओल्डेज होममध्ये मी मानस सल्लागार म्हणून सेवा करतो.
आता नवरत्न ओल्ड एज होममध्ये किती वर्षांपासून तुम्ही इथं?
जवळजवळ मी यांच्यावर 4 वर्ष झालं मी यांच्याबरोबर आहे, 4 वर्षापासून यांच्याबरोबर आहे.
त्याच्याबद्दल काय पॉझिटिव्ह गोष्टी सांगाल?
पॉझिटिव्ह गोष्ट म्हणजे इथे महत्त्वाचं म्हणजे त्यांना आपण माझे जे काही ओळखीचे मित्र आहेत पुण्याचे, त्यांचे वाढदिवस मुलांचे लग्नाचे इथं आपण साजरे करतो, जेणेकरून त्यांना मदत मिळते आणि त्याचबरोबर आजी आजोबांना एक सहवास मिळतो आणि एक प्रेम मिळतं. पैसा नुसतं महत्त्वाचं नाही, आजी आजोबांना प्रेमसं महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांना ते नातू आले आले तर आनंद होतो. हा आनंद न व्हावा म्हणून आपण हे सगळं हे ह्या नवरत्न ओल्ड एज होमबरोबर आपण एक संबंधित आहोत.
आता ह्या ओल्ड एज होमच्या 7व्या वर्धापन निमित्त तुम्ही काय सांगाल?
खरं हा आता हा वर्धापन दिन साजरा झाला, पण आपली एक नवीन संकल्पना आहे. आपण इथे अनाथ मुलींचं आपण अनाथ आश्रम आपलं सुरू करायची एक इच्छा आहे, त्याचा प्रयत्न चालू आहे. थोडीशी जागेची उपलब्धता मिळाली तर आपण नक्कीच करणार आहोत. या वर्धापन दिनाच्या निमित्ताने मला तर सांगण्याचा आनंद होतो की आपण नक्कीच मुलींचं अनाथ आश्रम आपण सुरू करणार आहोत आणि जागा जर उपलब्ध झाली तर आपण सुरू करणार आहोत.
पुढच्या वाटचालीसाठी तुम्हाला शुभेच्छा. तुमची ओळख सांगा.
नमस्ते, मी नंदिनी बांदल, राहणार पुणे, NDA road.
असा ह्या नवरत्न ओल्ड एज होमचा त्यांच्याशी किती वर्षांपासून तुम्ही अपेक्षा?
हां, आता हे नवरत्न ओल्डेज होम जेव्हा झालं एक वर्षापूर्वी, जेव्हा त्यांची आमची ओळख झाली अनिताताई राकडेंची, आणि मग आम्ही इथे येणं जाणं आमचं सुरू झालं. आम्ही ह्या नवरत्न ओल्डेज होमला जेव्हा व्हिजिट द्यायचो, म्हणजे भेट म्हणून अगदी सहज म्हणून आलो, तरी आम्हाला कळायला लागलं की इथं काहीतरी कमी आहे, दिलं पाहिजे. मग आम्ही अनिताताईकडून त्या रिक्वायरमेंट मागायला लागलो की काय गरज आहे इथं, आजी आजोबांचे काय मागण्या आहे, काय द्यावं लागेल त्यांना. मग वेळोवेळी आम्ही इथं आमचं येणं जाणं चालू झालं. आणि ताईशी आमची खूप चांगली मैत्री आहे आणि आम्हाला जेव्हा जेव्हा वाटतं की ह्या आजी आजोबांसाठी काही गोष्टी कमी आहेत, तेव्हा तेव्हा आम्ही त्या देतच असतो. आणि अनिताताईंनी कुठल्याही गोष्टीची रिक्वायरमेंट केली की त्या गोष्टी आम्ही देतो. आम्ही आमच्या मित्रमैत्रिणींना सांगतो, आम्ही आमचे काही सहकारी कलिग ऑफिसमधले यांनाही सांगतो. असे आम्ही बरेच लोक ह्या नवरत्न ओल्डेज होमला जोडलेले आहेत.
त्यातून तुम्हाला कसं फील होतं?
हां, तर ह्या आश्रमला आल्यानंतर आम्हाला एक माणुसकीचा आपल्याला काहीतरी आपल्याजवळ झरा आहे आणि तो आपण द्यावा असा एक माणुसकीचा फील होतो आम्हाला, की आपणही समाजाचं काहीतरी देणं लागतो आणि ह्या आजी आजोबांसाठी आपणही काहीतरी केलं पाहिजे. पुढच्या काही काळामध्ये आपणही त्या एजमध्ये येणार आहोत आणि आपल्याला असं काहीतरी केलं पाहिजे की आश्रम नको, एक आनंद आश्रम असावा. अशा काही गोष्टी आम्ही इथे येऊन त्यांचं मनोरंजन करणं किंवा त्यांना काही खाण्याच्या गोष्टी असतील, त्यांना हौसेचं काही हे असेल तर आम्ही ते करत असतो. आम्हाला खूप छान एक फील येतो.
एक समाधान वाटतं, माणुसकी जपलेला एक आनंद मिळतो आणि समाजाप्रती आपलं देणं आहे, त्याचं काहीतरी केलं त्याचं कृतार्थ वाटतं.
आता ह्या ओल्ड एज होमचा 7वा वर्धापन दिन आहे, त्यानिमित्त काय म्हणाल?
आता हा 7वा वर्धापन दिनानिमित्त मी तर 1 वर्षापासूनच जोडलेली आहे, पण ज्या मागच्या काही वर्षामध्ये म्हणजे 4-5 वर्षामध्ये ज्या काही कमी होत्या त्या भरून काढण्याचा आम्ही ह्या वर्षामध्ये खूप प्रयत्न केलेला आहे की इथून पुढच्या काळामध्ये अनिताताईंना ह्या आजी आजोबांसाठी काय कमी असणार आहे तिथं आम्ही उभे असणार आहे. म्हणजे जिथं कमी तिथं आम्ही म्हणतो तशी आमची भूमिका असणार आहे ह्या आश्रमाप्रती, का जिथं काही कमी पडेल तिथं आम्ही सातत्यानं उभं राहणार आहोत.
खूप छान, खूप छान.
शुभेच्छा.
शुभेच्छा
पुढील वाटचालीस शुभेच्छा द्या.
या पुढील वाटचालीसाठी.
अनिताताईंना ह्या आश्रमासाठी पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. आज अनिताताईंचा वाढदिवस सुद्धा आहे, तर त्यांनाही त्यांच्या पुढील आयुष्यामध्ये त्यांची भरभराट, आरोग्यदायी आणि खूप आनंदमय त्यांचं आयुष्य जावं, त्यांनाही खूप शुभेच्छा. आणि ह्या आश्रमाची खूप छान व्यवस्थित व्यवस्था राहावी आणि आश्रमही खूप छान चालावा, त्यासाठी खूप खूप मनापासून शुभेच्छा.
काय सांगायला तेवढं सांगा, आम्हाला कल्पना नाही आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
नमस्कार.
ओळख सांगा सर.
नमस्कार, मी SS Sawant. मी ॲग्रिकल्चर कॉलेजमध्ये कृषी अधिकारी आहे गेल्या 21 वर्षापासून. तसंच आमची आर्थिक संस्था आहे कर्मचाऱ्यांची, त्याची पण करोडोमध्ये उलाढाल आहे, त्याचा पण मी अध्यक्ष आहे. तसंच आमच्या श्रेयस एज्युकेशन फाउंडेशन या संस्थेच्या माध्यमातून लाखो महिलांना, युवकांना आपण ट्रेनिंगच्या माध्यमातून त्यांना स्वावलंबी करण्यासाठी पुणे शहरामध्ये, ग्रामीण आणि शहरामध्ये काम करत आहोत. आज या नवरत्न ओल्ड एज होम या संस्थेच्या अध्यक्षा अनिता राखडे मॅडम यांची माझी ओळख आणि गेल्या एक वर्षापासून आहे.
ओल्ड
एका पुरस्कार सन्मान सोहळ्यामध्ये त्यांची माझी गाठ पडली आणि तिथं त्यांच्या संस्थेच्या कार्याची माहिती मला ती मिळाली. मिळाल्यानंतर मी आपल्या या ठिकाणी जे काय आपलं हे काम चालतं या ठिकाणी मी भेट देऊन मी इथल्या लोकांशी चर्चा केली आणि आपल्याकडं जे काही कौटुंबिक कलह झालेली लोक आहेत किंवा जे मुलं आईवडिलांना सांभाळत नाहीत अशा ठिकाणी आमच्या या मॅडम चांगलं काम करतात. त्यामध्ये मग श्रीमंताच्या घरातली पण आहेत, गरीब कुटुंबातली पण आहेत. अशा लोकांना ते एक लहान मुलासारखं सांभाळण्याचं काम करतात. हे खरंच काम एक कौतुकास्पद आहे. आपल्या कुटुंबामध्ये आपल्या मुलांना सांभाळायचं म्हणलं तरी आपण रडकुंड येतो आणि दुसऱ्यांच्या लोकांना सांभाळणं हे एक खूप मोठं मन लागतंय आणि एक चॅलेंज जातंय आणि आईपेक्षाही मन मोठं त्या व्यक्तीचं लागतंय.
चॅलेंज.
अशा आमच्या या मॅडम गेल्या 2 वर्षापासून अशा लोकांची सेवा करत आहेत आणि सेवा करताना आमच्यासोबत येणारी जी लोक आहेत त्यांना मग आपण आमच्या लोकांना मी आवाहन केलं की बाबा आपल्याला धान्य रूपात असेल किंवा वस्तू रूपात असेल किंवा पैशाच्या रूपात असेल, ज्यांना ज्यांना जसं मदत करता येईल या लोकांसाठी. आणि या लोकांचा उद्देश काय आहे की आम्हाला फक्त अन्न धान्य, अन्न वस्त्र निवारा या गोष्टीच मिळाल्या पाहिजेत. त्यांना पैशाचं जग नकोय. त्यांना काय वाटतं की आपल्या ज्या काय गरजा आहेत ह्या गरजा पूर्ण झाल्या तरी त्यांच्यासाठी ते खूप गोष्ट आहे. तर भावी काळामध्ये मी आजच्या या संस्थेच्या 7व्या वर्धापना दिनानिमित्त मी ह्याच शुभेच्छा देईन की या लोकांना आमच्या सगळं सहकार्याच्या माध्यमातून चांगली मदत मिळावी आणि संस्थेची चांगली भरभराट व्हावी, ही मी या दिनाच्या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके.
आपली ओळख सांगा सर.
नमस्कार, मी डॉक्टर राजेंद्र भवाळकर. नवरत्न ओल्डेज होमच्या वर्धापन दिनानिमित्त मी आपल्याशी संवाद साधतो आहे. गेल्या साधारणतः 7 ते 8 वर्षापासून या वृद्धाश्रमाच्या ज्या प्रमुख आहेत अनिता राकडे, त्यांच्याशी माझा या वेगवेगळ्या कारणांनी सामाजिक कार्यामुळे परिचय आणि ओळख झाली. गेल्या 7-8 वर्षात त्यांची झालेली जी काही प्रगती आहे ती अतिशय उल्लेखनीय आणि कौतुकास्पद आहे. प्रगती म्हणजे त्यांची वास्तू असणं किंवा आर्थिकदृष्ट्या संपन्न होणं असे नसून त्यांच्या आजी आजोबांशी असलेलं जे जिव्हाळ्याचं प्रेमाचं नातं आहे ते अतिशय छानपणे त्या वृद्धिंगत करत आहेत. त्यांच्याकडे आलेल्या आजी आजोबांना अतिशय मनापासून त्या प्रेम देतात, माया देतात आणि त्यांची सर्वार्थाने काळजी घेतात. त्यामुळे त्यांची त्या अर्थाने प्रगती झाली असं मला जाणीवपूर्वक नमूद करायचं आहे. या वृद्धाश्रमाच्या माध्यमातून जी सेवा त्यांच्याकडनं होती आहे त्या सेवेसाठी जनमानसातून वेगवेगळ्या माध्यमातून त्यांना या ना त्या रूपाची मदत मिळावी असे मी या निमित्ताने तुम्हाला सगळ्यांना आवाहन करतो आहे. कारण अशा स्वरूपाचा वृद्धाश्रम, त्यांचा वयाचा उल्लेख मी जाणीवपूर्वक करत नाही, पण एखादी तरुण व्यक्ती जेव्हा अशा क्षेत्रात येऊन काम करते तेव्हा तिचं नक्कीच कौतुक व्हायला पाहिजे असं मला सांगावंसं वाटतं. त्यांच्या कुटुंबातले सर्व सदस्य इथे पूर्ण वेळ काम करत आहेत आणि आपलं योगदान मनापासून देत आहेत. कुठलंही शासकीय अनुदान न घेता अशा स्वरूपाची संस्था किंवा वृद्धाश्रम चालवणं ही नक्कीच कौतुकाची आणि धाडसाची अशी गोष्ट म्हणावी लागेल. त्यांच्या या उपक्रमासाठी माझ्या माध्यमातून भरपूर शुभेच्छा आणि.